नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलमधून आपलं स्वागत आहे. महापालिकेच्या निवडणुका अजून जाहीर व्हायच्या आहेत, पण राजकीय पक्षांना, साऱ्याच राजकीय पक्षांना निवडणुकीचे वेध लागले आहेत. सारेच राजकीय पक्ष आणि त्यांचे कार्यकर्ते, नेते कामाला लागले आहेत. सर्वाधिक उत्सुकता ठाकरे बंधूंबद्दल आहे. उद्धव ठाकरे यांची उबाठा आणि राज ठाकरे यांची मनसे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकत्र येणार का? एकत्र आल्या तर एकत्र निवडणुका लढवणार का? थोडक्यात दोन भावांची राजकीय युती होणार का? हा चर्चेचा विषय गेल्या 2 महिन्यापासून आहे. उद्धव ठाकरेंनी मागे जाहीर केलं आहे की आम्ही एकत्र आलो आहे एकत्र राहण्यासाठी. परंतु राज ठाकरेंनी तसे काही स्पष्ट काहीच बोललेले नाही. योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ वगैरे असं बोललो. मराठीच्या मुद्द्यावर ते एकत्र आले आहेत, पण आता राजकारणाच्या राजकीय निवडणुकीच्या मुद्द्यावर राज ठाकरे काय भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष होतं. राज ठाकरे यांनी आज आपल्या पक्षाचे कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी यांच्या बैठकीत या बाबतीत स्पष्ट संकेत दिले आहेत असं त्यांचे कार्यकर्ते मानतात. म्हणजे पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत राज ठाकरे आज जे बोलले त्यातून युतीचे स्पष्ट संकेत मिळत आहेत असं पदाधिकाऱ्यांचं एक मत आहे. त्यांना वाटतंय की बाबा ही लिंक आहे की राज ठाकरेंना वाटतं की एकत्र आलं पाहिजे. पण ते तशी स्पष्ट घोषणा किंवा तसं काही स्पष्ट बोललेलं नाहीत राज, परंतु त्यांच्या बोलण्यातून एकत्र असं दिसतंय की बाबा एकत्र येतील वगैरे असं. राज ठाकरेंनी या बैठकीत मतचोरीचा मुद्दा जो सध्या गाजतोय देशात, म्हणजे हा मुद्दा विधानसभा निकालानंतर खुद्द राज ठाकरे यांनी मांडला होता. आता जो मतचोरीचा मुद्दा गाजतोय तो मुद्दा विधानसभा निवडणुकीनंतर राज ठाकरे यांनी मांडला होता. आता तोच धागा धरत राज ठाकरे यांनी आपल्या कार्यकर्त्यांना सांगितलं आहे, पदाधिकाऱ्यांना सांगितलं आहे की तुम्ही मतदार याद्या तपासा, मतदार याद्या तपासा, स्पष्ट सूचना दिल्या आहेत. कारण सारा घोळ तिथेच आहे.
मुंबईमध्ये ठाकरे बंधूंचा सर्वाधिक फोकस आहे. मराठी बहुल भागात ठाकरे बंधूंची ताकद आहे. म्हणजे विधानसभा निवडणुकीत, नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे 20 उमेदवार विजयी झाले आहेत राज्यात, राज्यभरात. त्यातले 10 उमेदवार एकट्या मुंबईतले आहेत. म्हणजे उबाठाला जेवढ्या जागा मिळाल्या त्यातल्या निम्म्या जागा या मुंबईतल्या आहेत. म्हणजे राज्यभरात मनसेला फक्त 1.5%, फक्त 1.5% वोटिंग झालं. मनसेला राज्यभरात फक्त 1.5% मतं मिळाली आहेत. परंतु एकट्या मुंबईत मनसेला 14% मतं आहेत, 14%. याचा अर्थ मुंबईत राज ठाकरेंची ताकद आहे, उद्धव ठाकरेंची ताकद आहे, कारण 10 आमदार त्यांनी निवडून आणले. या दोन्ही भावांची ताकद जर एकत्र आली तर एक मोठी शक्ती निर्माण होऊ शकते. सध्या तरी बैठकात म्हणजे स्पष्ट कोणी बोलत नाही आहे. योग्य वेळ यायची आहे का, ते योग्य वेळेची कार्यकर्ते पदाधिकारी वाट पाहत आहेत. परंतु ज्या पद्धतीने आज राज ठाकरे बोलले कार्यकर्त्याचे, पदाधिकारी, त्यातून त्याचा संकेत मिळतो की बाबा जमून जाईल, दोन्ही भावांचं एकत्र यायचं जमून जाईल. राज ठाकरे आज मीडियाशी सुद्धा बोलले. मीडियाशी बोलताना त्यांनी पहिल्यांदाच सध्या कबूतरखाण्याचा वाद सध्या पेटला आहे. त्यातून खास करून मुंबईतला दादरचा जो कबूतरखाना आहे त्याच्यावर महापालिकेने बंदी आणली आहे. त्याला जैन समाजाचा विरोध आहे. जैन समाजाने त्यासाठी मोठं आंदोलन केलं. आता न्यायालयाचा आदेश असताना जैन समाज विरोध करताय. त्यावरून राज ठाकरेंनी आज पहिल्यांदाच प्रतिक्रिया दिली आहे. मीडियाशी बोलताना राज ठाकरे म्हणाले की हे चुकीचं आहे, ही कबूतरखान्यावरील बंदी योग्यच आहे असं राज ठाकरेंनी म्हटलं आहे. आणि जैन समाजाच्या आंदोलनावर टीका केली आहे राज ठाकरेंनी. त्याचं म्हणणं आहे कोर्टाचा आदेश असताना तुम्ही काय आंदोलन करता, मग कोर्ट हवेच कशाला, असाही सवाल त्यांनी केला. कोर्टाचंच मानणार नाही.
मंत्री मंगल प्रभात लोढा भाजपचे नेते आहेत. मंगल प्रभात लोढा यांनी या कबूतरखान्याच्या बंदीच्या विषयावर जे काही उपाय मुंबई महापालिकेला सुचवले आहेत, त्याबद्दलही राज ठाकरेंनी लोढांना झापलं. राज ठाकरे म्हणाले, व मंगल प्रभात लोढा हे एका समाजाचे मंत्री नाहीत, ते राज्याचे मंत्री आहेत, त्याचं ध्यान त्यांनी ठेवावं. राज्यातल्या 8 महापालिकांनी 15 ऑगस्टला मांस विक्री बंदी घातली आहे, म्हणजे मांस विकायला बंदी केली आहे 8 महापालिकांनी, फक्त 8 महापालिकांनी, बाकींनी हात लावलेला नाही. त्या 8 मध्ये कल्याण डोंबिवली एक आहे आणि त्याच्यावरही सध्या वाद सुरू आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेने मांस विक्रीवर 15 तारखेला बंदी घातली आहे आणि त्याच्यावरून वादळ सुरू आहे. विरोधी पक्ष जो आहे, विरोधी पक्ष म्हणायला तयार नाही, त्यांचं म्हणणं आम्ही बंदी मोडणार. राज ठाकरे त्यांनी तीच म्हटले, त्यांनी ते सांगितलंय. राज ठाकरे म्हणाले, मी माझ्या कार्यकर्त्यांना सांगितलंय चालू ठेवा, चालू ठेवा. राज ठाकरे म्हणाले, व कुणी काय खावं हे सरकार किंवा महापालिका कसं काय सांगू शकतं? आणि तेही स्वातंत्र्यदिनी, स्वातंत्र्यदिनी खाण्याचं स्वातंत्र्य नाही, असा टोला राज ठाकरेंनी महापालिकेला, मंत्र्यांना आणि त्या लोढांना मारला आहे की बाबा तुम्ही एका समाजाचे मंत्री नाही आहात. एकूणच राज ठाकरे भोकल झाले आहेत. महापालिका निवडणूक जवळ येते. राज ठाकरे यांचं तो आता दणाणणार 3 महिने, 3 3.5 4 महिने मुलूख मैदान तो धडाडणार. तुमची काय भूमिका आहे? कॉमेंट करा. नमस्कार.